काय हो, ध्रुव महाराज तपश्चर्येमध्ये एवढे लीन झाले, कशाचंही भान नाही. एवढे मोठ्या मोठ्याने वाद्य वाजतायत, एवढे सगळे लोक आहेत, पण तपश्चर्यामध्ये लीन आहे. भगवान परमात्मा समोर उपस्थित झाले सुद्धा ध्रुव महाराज तरी देखील डोळा उघडत नाही. का? भगवान परमात्माचं दर्शन त्यांना अंतकरणामध्ये होत आहे. भगवंताला वाटलं मी एवढं साक्षात असताना या अंतकरणामध्ये माझ्या छबीला तो पाहतोय. मग भगवान परमात्माने ती छबी अदृश्य केली आणि छबी अदृश्य केल्याबरोबर ध्रुव महाराजांनी डोळा उघडला. वा, क्या बात आहे, ताली. ध्रुव महाराज लईच पक्के आहेत बरं. आणि ध्रुव महाराज पटकन उठले आणि समोर भगवंताला पाहिलं आणि भगवंताला साष्टांग दंडवत केला, प्रणाम केला. भगवंताला प्रणाम केला. भगवान परमात्माने आशीर्वाद दिलेला आहे. आणि मग भगवान परमात्माची एवढं सुंदर स्वरूप पाहिलं, काहीतरी स्तुती करावी, काहीतरी भगवंताबद्दल बोलावं, पण लहान वय, काही सुचत नाही काय बोलावं. त्यावेळेला भगवान परमात्माच्या हातामध्ये शंख होता, तो शंख त्यांच्या गालाला लावला. शंख नाही का? गला लावला तरी चालेल. हे ना शंख? शंख हे दिखाव. अरे वा, ठीक. शंख लावल्याबरोबर साक्षात सरस्वती विराजमान झाली आणि ध्रुव महाराजांनी सुंदर अशी स्तुती केली. इहोंत प्रविश्य मम वाच मिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधर स्वधाम्ना अन्यांश हस्तचरण श्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. बोल भक्तवत्सल भगवान की. भगवान परमात्माची सुंदर अशी स्तुती ध्रुव महाराज करतात की प्रभू.